नमस्कार मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सिडकोच्या सुधारित किमती तसेच GST, stamp duty, registration, incidental charges आणि अदर चार्जेस हे सर्व चार्जेस मिळून आपल्या फ्लॅटची किती किंमत होते यावर आपण एक व्हिडिओ बनवला होता. तसेच ज्या लोकांचे फ्लॅट सहाव्या फ्लोअरपेक्षा वरती आहेत LIG ग्रुपमधील, त्यांना फ्लोअर राईज चार्जेस किती लागतील याबद्दलसुद्धा आपण लोकेशन वाईज एक व्हिडिओ बनवला होता. तसेच सिडकोने कमी केलेल्या किमतींमुळे जी आपली बचत होत होती यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला कोणती कोणती डॉक्युमेंट आवश्यक आहेत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर प्रथमतः आला असेल किंवा सिडको संदर्भात अधिक माहितीसाठी किंवा अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला काही आवश्यक डॉक्युमेंट लागणार आहेत, ते आपण आता वन बाय वन पाहूया. तर प्रथमतः आपल्याला आधार कार्ड लागणार आहे आणि आधार कार्डला लिंक केलेला मोबाईल नंबर लागणार आहे. तसंच अर्जदाराचं पॅन कार्डसुद्धा लागणार आहे. यानंतर अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट. अर्जदार हा महाराष्ट्रातील कोणत्याही भागात किमान 15 वर्ष राहिलेला असावा, यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे. तसेच हे सर्टिफिकेट माजी सैनिकांना लागू नाही. यानंतर तुमचा ईमेल ID लागणार आहे. तो गुगलचा असू शकतो, याहूचा असू शकतो किंवा रेडिफचा असू शकतो किंवा अन्य कोणत्याही वेबसाईटचा असू शकतो. यानंतर तुमचा नवीन छायाचित्र म्हणजेच आत्ता रिसेंटली काढलेलं कोणताही फोटोग्राफ. जर तुमच्या अर्जात सहअर्जदार असेल तर त्याचं आधार कार्ड आणि त्याचं पॅन कार्ड तुम्हाला लागणार आहे. तर ही बेसिक कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. यानंतर आता आपण उत्पन्नाच्या पुराव्याबाबत लागणाऱ्या कागदपत्रांची चर्चा करूया. उत्पन्नामध्ये तुमचे मूळ वेतन, तसेच महागाई भत्ता म्हणजेच डिअरनेस अलाउन्स, तसेच CAA आणि सर्व प्रकारचे भत्ते हे ॲड होतील. तसेच विशेष भत्ते, बोनस आणि OT सुद्धा विचारात घेतला जाईल. परंतु तुम्हाला मिळणारा वैद्यकीय, धुलाई, शिक्षण, प्रवास, कॅन्टीन आणि HRAसाठी जो खर्च मिळतो तो यातून वगळला जाईल. त्याचं कारण असं की हे सर्व खर्च असतात, हे इन्कम नसते, त्यामुळे ही इन्कम म्हणून कन्सिडर करता येत नाही. तर उत्पन्नाचा पुरावा म्हणून आपण खालील मेन्शन केलेले कागदपत्र देऊ शकतो. त्यापैकी पहिले आहे, आता येथे 2023 आणि 2024 म्हणलं आहे, परंतु आता अर्ज करणाऱ्यांसाठी आपल्याला आर्थिक वर्ष 2024 आणि 2025साठीचं सर्व कुटुंबातील सदस्यांचे तपशीलवार आयकर विवरणपत्र म्हणजेच ITR द्यावा लागेल. फक्त पहिलं पान देऊन चालणार नाही, तर आपल्याला पूर्ण ITR द्यावा लागेल. ITR म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न. त्याचं कारण असं की पहिल्या पानावर ही आपली नेट इन्कम असते, जी टॅक्स डिडक्शन झाल्यानंतरची येते, परंतु बाकी जे मागले जे डॉक्युमेंट आहेत त्याच्यावरती पूर्ण आपली ग्रॉस इन्कम ही दाखवली जाते. त्यामुळे इन्कम टॅक्स रिटर्नची पूर्ण फाईल देणे इथं बंधनकारक आहे. खूप लोकांची इन्कम ही 5 लाखाच्या आतमध्ये असल्यामुळे खूप लोक ITR भरत नाहीत. मग त्यामुळे त्यांना शंका येते की आम्ही ITR आणायचा कुठून. तर इथं आपल्याला ITR नसेल तरी चालतो, त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला काही ऑप्शन दिलेले आहेत सिडकोने, ते आपण आता पाहूया.
आणि जर तुम्हाला ITR बनवायचं असेल तरी तुम्हाला मागील वर्षाचा किंवा त्याच्या मागील वर्षाचा सुद्धा बनवता येतो, फक्त त्यासाठी फाईन भरावा लागतो. तर ITR नसेल तर आपण मागील 3 वर्षाचं तहसीलदारांनी दिलेलं उत्पन्नाचं प्रमाणपत्रसुद्धा आपण जोडू शकतो. परंतु काही लोक हे नोकरीसाठी मुंबई पुण्याला गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचं तहसील हे गावाला असल्यामुळे त्यांना हे प्रमाणपत्र लवकरात लवकर मिळवणं थोडं अवघड जातं किंवा गावाला जाऊन काही दिवस थांबणं हे सुद्धा थोडं त्यांच्यासाठी अवघड असतं. मग या ठिकाणी अजून काही ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. समजा तुम्हाला तहसीलदाराचं 3 वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र जर नाही करता आलं तर तुम्ही 12 महिन्याची सॅलरी स्लिप म्हणजेच वेतन स्लिपसुद्धा दाखवू शकता. 12 महिने म्हणजेच एप्रिल 2024पासून मार्च 2025 या कालावधीचा सॅलरी स्लिप तुम्हाला द्यावी लागेल. काही ठिकाणी पे स्लिप देण्याची सुद्धा पद्धत नसते. मग अशा ठिकाणी आपण कंपनीकडून म्हणजेच मालकाकडून उत्पन्नाचं प्रमाणपत्र घेऊ शकतो. म्हणजे संबंधित व्यक्ती हा या या कंपनीमध्ये रुजू असून त्याचा 12 महिन्याचं वेतन एवढं एवढं आहे असं एक प्रमाणपत्र आपण मालकाकडून घेऊ शकतो. मालक या शब्दाचा अर्थच एम्प्लॉयर किंवा कंपनी असा होतो. समजा हेही तुम्हाला जर पॉसिबल नाही झालं तर अजून एक ऑप्शन दिलेला आहे, तो म्हणजे बँक स्टेटमेंटची स्कॅन केलेली प्रत, ज्यामध्ये मालकाकडून म्हणजेच एम्प्लॉयरकडून किंवा कंपनीकडून नियमित अंतराने पगार जमा होतो. तर अशा प्रकारे आपल्या उत्पन्नाचा पुरावा हा देण्यासाठी आपल्याला सिडकोने 5 ऑप्शन दिलेले आहेत. यापैकी कोणताही एक कागदपत्र आपल्याला त्यांना जमा करायचं आहे. मी पुन्हा बोलत आहे, यापैकी कोणतंही एक, सर्व नाही. तसेच जर आपला सहअर्जदार हा कमावत नसेल तर त्याचं एक हमीपत्र आवश्यक असेल, जे आपल्याला फॉर्म जीमध्ये भरून द्यावं लागतं. फॉर्म जीमध्ये आपण डिक्लेअर करतो की सह अर्जदार हा कुठेही कमवत नाही आणि त्याचा कोणताही इन्कम सोर्स नाही. तर अशा प्रकारे आपण उत्पन्नाच्या पुराव्याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, त्या आपण फॉर्म भरताना पाहिल्या पाहिजेत. जसं की आपल्याला माहिती आहे की सिडकोने EWS आणि LIG अशा दोन ग्रुपमध्ये ही लॉटरी डिक्लेअर केलेली आहे. तर जर तुम्ही फॉर्म कॅटेगरी ए म्हणजेच EWSमधून जर भरत असाल तर तुम्हाला फॉर्म ए हा भरून द्यावा लागेल, म्हणजेच फॉर्म अ हा भरून द्यावा लागेल, जो की एक डिक्लेरेशन आहे. त्यामध्ये आपण असं डिक्लेअर करतो की अर्जदार आणि त्याचा किंवा त्याची जोडीदार आणि अविवाहित मुलांकडे भारतात कुठेही पक्कं घर नाही. तसेच जर अर्जदाराला सरकारी अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर PMAY प्रमाणपत्र जमा करावं लागतं. तसेच अर्जदाराला केंद्र सरकारच्या pmaymis.government.in या वेबसाईटवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडे नोंदणी केलेली असावी. लास्ट टाईमला जेव्हा फॉर्म भरले होते त्यावेळी सर्व लोकांनी पनवेलला जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नोंदणी केली होती, जे लोक EWSमधून भरणार आहेत त्यांनी. यानंतर श्रेणी ब किंवा कॅटेगरी बीमधील LIGसाठी सुद्धा फॉर्म बी भरून देणं बंधनकारक आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला डिक्लेरेशन द्यायचं आहे की अर्जदार किंवा त्याचा किंवा त्याची जोडीदार आणि अविवाहित मुलांकडे नवी मुंबईत घर नसावे. आता आपण फरक बघू शकता. EWS कॅटेगरीसाठी पूर्ण भारतात पक्कं घर नसेल तरच ते EWS कॅटेगरीचा फायदा घेऊ शकतात, परंतु LIGमध्ये फक्त नवी मुंबईत मर्यादित ठेवलेलं आहे की तुमचं घर नवी मुंबईत नसावं तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
यानंतर आता आपण इतर आवश्यक कागदपत्रांची माहिती घेऊया. तर ज्या लोकांना ओपन कॅटेगरीमधून फॉर्म न भरता रिझर्वेशनमधून फॉर्म भरायचा आहे, त्या लोकांसाठी हे कागदपत्र गरजेचे आहेत. तर पहिले आहेत राज्य सरकारी कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य शासनाच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम किंवा सिडको कर्मचारी जर असतील तर या लोकांना आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी किमान 5 वर्ष सर्व्हिस देणं गरजेचं आहे. तर या लोकांना फॉर्म भरताना फॉर्म सी हा भरावा लागणार आहे, ज्यामध्ये शासकीय आस्थापनाच्या लेटर हेडवर अधिकृत अधिकाऱ्याची स्वाक्षरी व शिक्क्यासह प्रमाणपत्र किंवा कर्मचारी ओळखपत्र हे द्यावं लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहात त्या डिपार्टमेंटकडून तुम्ही त्या डिपार्टमेंटमध्ये काम करत आहात असं डिक्लेरेशन घेऊन यायचं आहे. यानंतर महाराष्ट्रातील पत्रकार यासाठी सुद्धा आरक्षित काही घरं ठेवलेली आहेत. त्या लोकांना फॉर्म डी हा भरावा लागणार आहे, ज्यामध्ये पत्रकारांचे घोषणापत्र आणि DGIPR कडून जारी केलेले प्रमाणपत्र त्यांना द्यावं लागणार आहे. यानंतर धार्मिक अल्पसंख्याकांसाठी सुद्धा आरक्षित घरे ठेवण्यात आलेली आहेत. त्या लोकांना फॉर्म ई हा भरावा लागणार आहे. म्हणजेच त्यांना नोटरीकृत शपथपत्र द्यावं लागणार की मी अल्पसंख्याक धर्मातून येतो, ज्यामध्ये मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, पारसी आणि जैन या धर्मांचा समावेश आहे. यानंतर प्रकल्पग्रस्त व्यक्तींसाठी सुद्धा काही घरं आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. या आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे वंशावळीचे शपथपत्र, पुरस्काराची प्रत, 7/12 उतारा किंवा संबंधित विभाग किंवा कार्यालयाकडून जारी करण्यात आलेले प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. यानंतर दिव्यांग म्हणजेच अपंग व्यक्तींना आरक्षणाचा फायदा घेण्यासाठी सरकारी रुग्णालयातून डॉक्टरांकडून 40% अपंगत्वाचे प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे, ज्यामध्ये अंधत्व, कमी दृष्टी, कुष्ठरोगमुक्त, श्रवणदोष, हालचालीतील अडथळे, मानसिक मंदता, ऑटिझम, मानसिक आजार, विशिष्ट शिकण्यासंबंधी अडचणी आणि बौद्धिक विकलांगता यांचा समावेश आहे. यानंतर माजी सैनिक आणि त्यांचे आश्रित तसेच निमलष्करी दल PMF यांसाठी सुद्धा घरे आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. त्यांना ओळखपत्र, सेवा दस्तावेज, जिल्हा सैन्य मंडळ किंवा संबंधित प्राधिकरणाकडून जारी करण्यात आलेले प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. यानंतर माथाडी कामगारांसाठी सुद्धा काही घरं आरक्षित करण्यात आलेली आहेत. त्यांना APMC प्रमाणपत्र नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई या ठिकाणचं जमा करावं लागणार आहे. हे आता आपण सर्व गैरसंविधानिक आरक्षणाबद्दल पाहिलं. आता आपण संविधानिक आरक्षणातील घरांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची माहिती घेऊया. यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तसेच भटक्या जमाती आणि विमुक्त जमाती म्हणजेच SC, ST, NT आणि DT या कॅटेगरीतील लोकांना जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करावं लागणार आहे. म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जमा करावं लागणार आहे. तर आता आपण जी कागदपत्र बघितली या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत, ती सर्व कागदपत्रे ही स्वयं साक्षांकित करायची आहेत, म्हणजेच सेल्फ अटेस्टेड करायची आहेत आणि त्याची स्कॅन केलेली प्रत JPG फॉर्मॅटमध्ये, PNG फॉर्मॅटमध्ये किंवा PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहे. तिची साईज 2 MBपेक्षा जास्त नसावी. तसेच जे फॉर्म 2024मध्ये भरले होते, त्या फॉर्म भरतेवेळी अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र हे बारकोडसहित मागवलं होतं, परंतु त्यानंतर शिथिलता त्यामध्ये देऊन बारकोड प्रमाणपत्र नसेल तरी चालेल असं नंतर नोटीस आलं होतं. आणि मला वाटत आहे आत्ता जरी फॉर्म भरला तरीही तीच अट लागू असेल, ज्यामध्ये बारकोडची आवश्यकता नसावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझे पसंतीचे सिडकोचे घर यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रांची आपण आज पूर्ण माहिती घेतलेली आहे. तर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. मी त्याचं निराकरण तुम्हाला लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेन. तसेच चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा सिडको संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तसेच हा व्हिडिओ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून सर्वसामान्य जनतेची नवी मुंबईमध्ये घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.